नमस्कार, मी संध्या, प्रवास जीवनाचा पण मस्तीचा. आज आहे वटसावित्री. सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आज वटसावित्रीचा उपवास, त्यामुळे म्हटलं खिचडी करते, तर त्याची मी कशी करते ते मी तुम्हाला दाखवते. बाकी पुढे मी, माझी सून, आम्ही वटसावित्री कशी पूजा केली ते दाखवणार आहे. आता बटाटे काप करून घेतले आणि साबुदाणे आणि त्याच्यात शेंगदाण्याचं कूट मिक्स करून ठेवलं आहे, साखर मीठ घालून ठेवले. आता ते तूप घेतले, तुपामध्ये कढीपत्ता, आपले बटाट्याचे काप टाकलेत आणि थोडं फ्राय करून घेते. ते फ्राय झाले की मग थोडेसे छान असे खरपूस फ्राय झाले पाहिजे, असे सगळे मिक्स झाले पाहिजेत. बाकी एक एक आणि मग हे सगळं त्याच्यात मिक्स केलेले साबुदाणे, शेंगदाण्याचं कूट घालायचा, परतवून घ्यायचं. मी थोडं तूप कमी घातलं आहे, तुम्हाला जास्त हवं तर तुम्ही एक चमचा वाढवू शकता, कारण थोडंसं आपल्याला वरून हे बघा, हे एवढं शेंगदाण्याचं कूट आपल्याला हे 150 ग्राम साबुदाण्यांना लागणार आहे, लागणार होतं, ते मी घातले. म्हणजे असं हे आता थोडंसं परतवून घेतलं. साबुदाणे व्हाईट असतात, ते पाणीदार होईपर्यंत साबुदाणे असे पाणीदार दिसले पाहिजेत, म्हणजे ते झाले, व्हाईटपणा त्याचा निघून गेला पाहिजे. इथपर्यंत आपण त्यांना छान परतवायचं झाकण ठेवून, बिना झाकणाचं वरून थोडं तूप सोडायचं. आणि असं हे बघा, इकडे माझं जेवण चालूच आहे, हे परतवत आहे. हे झाले खिचडी. आता थोडी वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घालायची तरीही चालेल, पण माझ्या तर मते घाला, म्हणजे खायला बरं वाटतं, त्याचं थोडं चव छान येते. हे झालं, आपली खिचडी जवळजवळ रेडी आहे. आता बघूया.
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग. वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. माझा सावित्रीचा वसा हाती घेईन मी वाण. माझा सावित्रीचा वसा हाती घेईन मी वाण. धाग्या धाग्यात गुंफीन तन मन पंच प्राण. दान.